कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली येथील सांगली फाटा येथे प्रेम प्रकरणातून तरुणीच्या नातेवाईकांनी धारदार शस्त्रानं सपासप वार करून तरुणाचा निर्घृण खून केला. ही घटना शुक्रवारी रात्री 12च्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारील पुलाची शिरोली येथील सांगली फाटा बुधले मंगल कार्यालय येथे घडली. खून झालेला तरुण हा पाडळी, तालुका हातकणंगले येथील होता. तो सैन्य दलात भरती होण्यासाठी प्रयत्न करत होता. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी आहे की मयत तरुणाचं नाव संकेत संदीप खामकर, वय वर्ष 19, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले असं असून त्याचे पेठवडगाव येथील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. त्या मुलीच्या नातेवाईकांचा शिरोलीतील बुधले मंगल कार्यालयात बारशाचा कार्यक्रम होता. संकेत हा मुलीला भेटण्यासाठी गावातील एका मित्राला सोबत घेऊन शुक्रवारी रात्री 8:30 वाजता बुधले मंगल कार्यालयात आला असल्याचं मुलीच्या नातेवाईकांना समजल्यावर संकेत व नातेवाईक यांच्यात वाद झाला. या वादातून नातेवाईकांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यास ठार मारलं. ही घटना शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या तरुणावर हल्ला झाला होत होता त्यावेळी त्यांना रोखण्यासाठी कोणीच पुढे आलं नाही. त्याच्यासोबत आलेल्या मित्रास मुलीच्या नातेवाईकांनी ठार मारण्याची धमकी दिली व त्याचा मोबाईलही काढून घेतला. घाबरलेल्या अवस्थेत संकेतच्या मित्राने तिथून पळ काढला. त्यांनी शिरोली फाटा येथे येऊन अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलवरून गावात फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. संकेतचे नातेवाईक घटनास्थळी येईपर्यंत संकेत जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या मदतीस कोणीच आलं नव्हतं. संकेतला वेळेवर उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असतं तर त्याचा जीव वाचला असता. संकेतचं आर्मीत जाण्याचं स्वप्न होतं. तो लेखी, शारीरिक व मैदानी परीक्षेत पास झाला होता. फक्त वैद्यकीय तपासणी राहिली होती. संकेत 5 वर्षाचा होता त्यावेळी त्याच्या वडिलांचं निधन झालंय. त्यानंतर संकेतची आई ही संकेतला सोडून तिच्या माहेरी निघून गेली आहे. त्यानंतर आजपर्यंत संकेतचा सांभाळ त्याच्या आजी व चुलत्यांनी केला होता. संकेतच्या खुनाच्या बातमीनं पाडळी गावात खळबळ उडाली आहे. शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे आणि यातील आरोपी हा एका प्रकरणात सजा भोगत आहे. तो नुकताच पॅरोलवर बाहेर आला आहे असं समजतं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी अधिक तपास करत आहेत. त्याच्या पश्चात वयस्कर आजी आजोबा व लहान बहीण असा परिवार आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.